अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम शिवदत्त महाराज की जय. नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे या आपल्या गुरुदेव दत्त मोराळे यूट्यूब चॅनलवरती. आज आपण ऐकणार आहात दत्तभक्ती दृढ करणारा, दत्त तीर्थक्षेत्राचा, मोराळ क्षेत्राचा महिमा सांगणारा हा दिव्य असा दत्त अनुभव. गुरुमाऊली काकांनी व बंडूदादांनी केलेल्या दत्तगुरूंच्या सेवेमुळे शिवदत्त महाराज व श्री गुरु नरसिंह सरस्वती महाराज यांच्या वास्तव्यामुळे, त्यांच्या भक्तीमुळे निर्माण झालेल्या श्री दत्तक्षेत्र मोराळचा भक्तिमार्ग. काका सांगतात, तुम्हाला जर त्रास असेल तर येथली मोराळमधील माती फक्त घेऊन कपाळाला लावा तरी तुमचा त्रास दूर होईल. एवढे सामर्थ्य दत्तगुरूंनी या मातीमध्ये निर्माण करून ठेवले आहे. ही माती जणू भस्माप्रमाणे कार्य करते. त्याबद्दल एक दिव्य अनुभव. आजचा अनुभव आहे चंद्रकांत भजनावळ. आपण हा अनुभव आज त्यांच्याच शब्दामध्ये ऐकणार आहोत. चला तर मग त्यांचा हा दिव्य असा मोराळ क्षेत्राबद्दलचा अनुभव आपण श्रवण करूया. तत्पूर्वी तुम्ही सुद्धा मोराळ क्षेत्राबद्दल व दत्त महाराजांबद्दल आलेला अनुभव आम्हाला पाठवू शकता. ते दत्त देवस्थानमार्फत लाखो भक्तापर्यंत पोहोचवला जाईल. चला तर हा अनुभव आपण त्यांच्या शब्दामध्ये ऐकूया. श्री गुरुदेव दत्त. ते म्हणतात, माझे नाव सचिन चंद्रकांत भजनावळ, राहणार नवी मुंबई, गाव मानेगाव, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. मी दोन वर्ष झाले मोराळे येथील भक्तिमार्ग करतोय व आमचे मामा श्री छगन शंकर जावीर, राहणार नवी मुंबई, कामोठे, यांचं गाव कवटोळे, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली, यांच्या डाव्या पायाला जखम झाली होती. मुंबईमधील बॉम्बे हॉस्पिटल येथे एम एस डॉक्टर येथे ट्रीटमेंट चालू होती. दोन वर्ष झाली जखम काही केल्या बरी होत नव्हती. एके दिवशी मोराळे येथे आलो. येथे महाराजांनी विनंती केली. काका व बंडूदादांनी सांगितलं तशी प्रार्थना विनंती केली व जिथे काकांचं प्रबोधन होतं त्या प्रबोधन हॉलच्या बाहेरील थोडीशी माती घेऊन त्या जखमेवर लावली. परत मनापासून विनंती केली. एवढे मोठी आश्चर्याची गोष्ट, दोन वर्ष जखम बरी होत नव्हती. एकदा एवढ्या मोठ्या मोठ्या डॉक्टरांच्या विलाजाने सुद्धा जखम बरी होत नव्हती, परंतु फक्त महाराजांना विनंती करून तेथील माती लावली. एका महिन्यात जखम परिपूर्ण बरी झाली.
व सर्वात मोठी गोष्ट, मामांना लिव्हर सोरायसिस आहे. त्यांचा लिव्हर ऐंशी टक्के डॅमेज आहे, वीस टक्के काम करत आहे. तरीही तेथील मार्ग आमच्या मामी करत आहेत, अभिषेक नामस्मरण करत आहेत. डॉक्टरांचे रिपोर्ट असे आहेत की आता त्यांचे सर्व स्टेबल आहे व फक्त महाराजांचे नामस्मरण अंतःकरणाने केल्याने. काकांचे व बंधुदादांचे खूप खूप धन्यवाद व खरी भक्ती निष्ठा ठेवणे गरजेचे आहे. श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आणि इथे चंद्रकांत दादांनी आपल्याला पाठवलेला अनुभव पूर्ण होत आहे. त्यांनी आपल्याला अगदी थोड्या शब्दात त्यांच्यावरील morale क्षेत्रात येथील श्री गुरु नरसिंह सरस्वती महाराजांनी कशी कृपा केली ते सांगितलंच आहे. यावरून आपल्याला एक गोष्ट नक्कीच लक्षामध्ये येते की श्रद्धा, निष्ठा, दृढतेने भक्तिमार्ग केला तर महाराज आपल्याला इच्छित फळ अवश्य देतात. आणि हा अनुभव तुम्हाला कसा वाटला ते कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. त्याबरोबर हा अनुभव, हा व्हिडिओ जास्तीत जास्त भक्तापर्यंत शेअर करायला विसरू नका. चला पुन्हा नंतर लवकर भेटूया एका नवीन व्हिडिओसह व नवीन अनुभवाबरोबर. श्री गुरुदेव दत्त. ओम शिवदत्ताय नमः.